मोती तलावाचा मुद्दा हा जेन्युइनली खरा मुद्दा आहे. जो मोती तलावाच्या संदर्भात केस असल्यामुळे मोती तलावासाठी मंजूर झालेली रक्कम ही खर्च होऊ शकली नाही आणि ती परत करावी लागली नगरपालिकेला. आणि त्याच्यामुळे त्या संदर्भात सुद्धा सकारात्मक लोकांच्या दृष्टीने हा निर्णय झाला पाहिजे. शेवटी जनहिताचे निर्णय घेतले पाहिजेत. ह्याच्यामध्ये टीका कुठलीही नाही आहे, कोणी ह्याच्यावर टीका केलेली नाही आहे. त्याच्यामुळे मोती तलाव हा एक महत्त्वाचाच मुद्दा आहे सावंतवाडीकरांच्या दृष्टीने. कारण मोती तलाव हा मी जसं आपल्याला म्हटलं की सावंतवाडीचं मुख्य आकर्षण हेच मुळात मोती तलाव आहे आणि तोच जर नगरपालिकेच्या ताब्यात राहिला नाही तर मग सावंतवाडीच्या सौंदर्याला बाधा निर्माण होणार आहे आणि एक वेगळाच प्रश्न सावंतवाडी शहरामध्ये निर्माण होणार आहे.
राजघराण्याचं म्हणणं आहे की मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलची आम्ही सह्या केलेल्या आहेत, पण राज
आप सह्या करताना अटी घातल्या होत्या ना, सह्या करताना अटी घातल्या, त्या अटी समोरच्या लोकांना मान्य नाही आहेत हे त्यांना सांगण्यात आलेलं होतं, तरी तरी त्यांनी आपल्या अटी बदललेल्या नाही आहेत.
पण आता तुम्हाला तो करायचा नाही.
त्यांनी अटी घालून हे दिलेल्या आहेत, त्यांना त्याच्याबद्दल जागा देण्याचं कबूल केलं आणि तसा कॅबिनेटचा ठरावसुद्धा झालेला आहे. त्याच्यामुळे त्यांनाही माहिती आहे की त्याच्याबदली आपल्याला जागा मिळणार आहे म्हणून, जी आज शासनाच्या नावावर आहे.
हे तुम्ही एक म्हटलं की मोती तलावाचा आत्माच निघून जाईल, मोती तलाव बुजवला जाईल, अशी काही भीती आहे का बुजवला जाईल अशी?
नाही, ज्यावेळेला त्यांच्या मालकीचा होईल त्यावेळेला ते काही करू शकतात, त्यांच्या मालकीचा झाला तर. परंतु म्युन्सिपाल्टीने सुद्धा चांगले वकील दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे तलाव हा शेवटी जनतेच्या मालकीचा आहे, जनतेचा आहे, हे महत्त्वाचं आहे. म्युन्सिपाल्टी हे फक्त जनतेचं प्रतिनिधित्व करतं आणि त्याच्यामुळे असे जे काही शा सामाजिक हिताचे प्रश्न असतात तिथं मन मोठं करून तिथं तडजोड केली पाहिजे. ती तडजोड झालेली नाही एवढंच आमच्या सहकाऱ्यांचा सांगण्याचा उद्देश होता. ह्याच्यामागे त्यांची बदनामी करण्याचा कुठलाही उद्देश नाही. आणि मी माझ्या संपूर्ण प्रचाराच्या दरम्यान एकही शब्द हा राजघराण्याच्या विरुद्ध बोललेलो नाही.